रविवारी ऑगस्ट 17 रोजी रात्री खेड तालुक्यातील बहुळ गावात एका बिबट्याचे बचावकार्य करण्यात आले. 4 वर्षे वयाचा हा बिबट्या विहिरीत पडला होता. वन विभागाने यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला सुखरूप बाहेर काढले आहे.
मौजे बहुळ चिंचोशी रोड वर पानसरेंच्या विहिरीमध्ये रात्री 9 वाजता भक्ष्याच्या मागे धावत असताना बिबट्या विहिरीत पडला. त्यामुळे आणि एका नागरिकाने भ्रमणध्वनीवरून कळवल्याने रेस्क्यू टीम चाकण, वन विभाग चाकण तत्काळ घटनास्थळी पोचून तेथील पाहणी करून रेस्क्यू करण्याचं नियोजन केलं. माननीय DCF साहेब जुन्नर, माननीय SF साहेब जुन्नर, माननीय वन परिक्षेत्र अधिकारी चाकण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्यांच्या आदेशाने रेस्क्यू टीमने कमीत कमी वेळेत कारवाई करून विहिरीत पडलेला बिबट्या रेस्क्यू करण्यात आला. या रेस्क्यू कामी स्थानिक ग्रामस्थ यांनी बी भरपूर मदत केली. तरी या सर्वांचे वन विभाग जुन्नर व वन परिक्षेत्र चाकणतर्फे त्यांचे अभिनंदन, आभारी आहोत.
ठिकाणी रात्री 8:30च्या दरम्यान बहुळ चिंचोशी रस्त्याने राहुल पानसरे यांच्या घरासमोर एक विहीर होती आणि एक बिबट्या त्या कुत्र्याला भक्ष्य करण्यासाठी त्या ठिकाणी आला होता आणि तो अचानक अंधार असल्यामुळे तो एका विहिरीमध्ये पडला. विहिरीमध्ये पडल्यानंतर नागरिकांना आवाज आल्यानंतर, बिबट्याचा आवाज आल्यानंतर नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भयाचं वातावरण निर्माण झालं आणि वातावरण निर्माण झाल्यानंतर नागरिकांनी चाकण वन परिक्षेत्र यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर चाकण वन परिक्षेत्राचे सर्व अधिकारी एक अर्ध्या तासामध्ये लगेच या ठिकाणी घटनास्थळी पोच झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी नागरिकांच्या सहकार्याने या ठिकाणी बिबट्याला त्यांनी पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले.
आज वन विभाग चाकणच्या हद्दीमध्ये बहुळ या गावामधील पानसरे यांच्या विहिरीमध्ये एक पूर्ण वाढ झालेला बिबट्या पडल्याची नोंद झाली असता चाकण येथील फॉरेस्ट रेस्क्यू टीमचे सर्व सदस्य, वन विभागाचे सर्व कर्मचारी RFO Kank यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी पोहोचले व अत्यंत शिताफीने या पूर्ण वाढ झालेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे. संपूर्ण ग्रामस्थ, पोलीस डिपार्टमेंट आणि वन विभाग आणि सर्व प्रशासन यांच्या योग्य निर्णयानं कोणतीही जखम न होता अत्यंत शिताफीने बिबट्या रेस्क्यू करण्यात यश आले.